नमस्कार सर्वांना. तसं तर पाहायला गेलं तर असं काही कुठलं ठोस रिझन नाही आहे की व्हिडिओ बनवावं म्हणून, कुठलं काही असं स्पेसिफिक टॉपिक नाही आहे. पण बऱ्याच वेळेस काही जणांसोबत चर्चा केल्याच्या नंतर हा विषय पुढं आला की राम, तू व्हिडिओ बनवायला पाहिजेस. तर तू ज्या पद्धतीने विषयाची मांडणी करतोस त्याच पद्धतीनं तू यूट्यूब चॅनल बनवायला तयार करायला पाहिजे आणि त्याच्यावर तुझे यूट्यूबचे व्हिडिओ क्रिएट करून टाकायला पाहिजे. तर याचं मलाही एक असं रिझन वाटलं की ज्यावेळेस आपल्या व्यक्तिमत्वामध्ये काही गुण कौशल्य असतात, काही करण्याची धाडस असते, स्वप्न असतात आणि ज्यावेळेस आपण कुठं ना कुठं ते प्रेझेंट करण्यासाठी पुढे येतो त्यावेळेस आपल्याला प्लॅटफॉर्म मिळत नाही. तोच एक प्लॅटफॉर्म आज सोशल मीडिया आपल्यासमोर एवढं उभा आहे, त्याच्यावर आपण का येऊ नये? कुठलंही तुमच्यामध्ये सामाजिक कार्याची ओढ असेल, कुठल्याही पुरुषार्थ करण्यासाठी ज्यावेळेस आपण बऱ्याच गोष्टींचा आधार घेतो त्याच पद्धतीनं आध्यात्मिक असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, आपल्याला जे काही आवडतं तर ते आपल्याला प्रेझेंट करण्यासाठी एक प्लॅटफॉर्म मिळाला आणि त्याचा का उपयोग करू नये. म्हणून आज मी हा माझा एक छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. मला माहीत नाही की आज डोक्यात कुठलाच टॉपिक नाही, पण दोघा तिघांनी सजेस्ट केलं. त्याच्यामध्ये आमचे प्रथमतः तांदळे भाई जे असतील, जे की ओम शांतीमध्ये टीचर पण आहेत, तसंच ॲडव्होकेट इंगळे मॅडम असतील. सो बरेच जणांनी म्हणले की तू राम यूट्यूब चॅनल सुरू कर, त्याच्यावर कंटेंट टाकत चल, बघूयात स्वामी काय बुद्धी देतात, शिवबाबा काय बुद्धी देतात. आणि आपण त्या पद्धतीनं ज्यावेळेस आपण काहीतरी नवीन करायचा प्रयत्न करतो त्यावेळेस दोन गोष्टी असतात, एक तर सपोर्ट करणारे आणि विरोध करणारे. सपोर्ट करणारे सपोर्ट करतीलही किंवा नाही करणार, पण विरोध करणाऱ्यांचं कसं असतं की हा आपल्या पुढे नाही गेला पाहिजे. त्या समाजाची ती प्रथाच आहे तशी की कुठं ना कुठं तरी एखादा व्यक्ती पुढे जाण्याचा प्रयत्न करत असेल त्याला नाही जाऊ दिला जात पुढं, मग त्याचं टॅलेंट शो करत असेल नाही करू द्यायला जात. तसंच बरेचसे असे अनुभव माझ्या जीवनामध्ये आहेत जे की मला पुढं सरकण्यासाठी खरोखर गतिरोधक तयार झाले आणि म्हणून कुठं ना कुठंतरी मलाही असं वाटतंय की यूट्यूब चॅनल हा प्लॅटफॉर्म माझ्यासाठी आहे आणि मी त्याच्यावर प्रयत्न करीन. आणि सर्वांना विनंती आहे की जसं काही आपल्याकडूनही काही सूचना असतील तर त्या वेळोवेळी मला द्याव्यात, जेणेकरून मला नवीन सुधारणा करता येतील. नमस्कार.